नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण होळी स्पेशल पुरणपोळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. पुरणपोळी म्हटले तर सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटते. ही पुरणपोळी महाराष्ट्रातच काय जगभरातही प्रसिद्ध आहे. पुरणपोळी बनवताना पुरण कसे परफेक्ट बनवायचे ते आज सहजरित्या मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. शिवाय पीठ मळण्याच्या सोप्या कृतीने पुरणपोळी अगदी थंड झाली तरी मऊ लुसलुशीतच राहते आणि तोंडात टाकताच विरघळते. इथे दाखविल्याप्रमाणे जर तुम्ही पुरणपोळी बनवली तर ती अगदी परफेक्ट होणारच. अगदी नवशिकेही सहजरित्या बनवू शकतील इतकी सोपी साधी सुटसुटीत रेसिपी मी इथे शेअर करत आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग होळी स्पेशल पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. पुरणपोळीसाठीचे पुरण बनवण्यासाठी इथे मी पाव किलो प्रमाणात चणा डाळ रात्रभर भिजवून घेतली आहे. पुरणपोळी बनवताना नेहमी चणा डाळ अगदी चार ते पाच तास व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. त्यामुळे डाळ अगदी लगेचच शिजते आणि पुरण अगदी मऊसर असे तयार होते. आता ती आपण कुकरमध्ये घालूया आणि त्यानंतर आपण एक एक करून जिन्नस त्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यामध्ये प्रथम आपण पाव चमचा हळद घालूया आणि त्याबरोबरच एक चमचा तेलही आपण डाळीमध्ये घालायचे आहे आणि डाळ मुरेल इतपत त्यामध्ये पाणी घालूया. मी इथे कटाची आमटी करणार आहे, त्यामुळे पाण्याचे प्रमाण वाढवत आहे. जर तुम्हाला कटाची आमटी करायची नसेल तर तुम्ही पाणी त्याच्यावरती अर्धा इंच घालायचे आहे आणि चमच्याने डाळ अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता कुकरचे झाकण लावून घेऊया आणि आपण डाळ अगदी दोन ते तीन शिट्ट्या करून व्यवस्थित शिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कुकर ठेवला आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होईस्तोवर आपण पुरणपोळीसाठीचे कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक बाऊल घेतला आहे. त्यामध्ये आपण दोन वाट्या गव्हाचे पीठ घालूया आणि त्याबरोबरच आपण अर्धी वाटी मैदाही त्यामध्ये घालूया. त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठही आपण घालूया आणि व्यवस्थित हाताने सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मीठ पूर्णपणे पिठाला लागले पाहिजे इतपत हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर इथे मी एका बाउलमध्ये चिमूटभर हळद घालून अशा प्रकारे पाणी तयार करून घेतले आहे. ते आपण थोडे थोडे करून पिठात घालूया आणि मीडियम सॉफ्ट असा गोळा तयार करून घेऊया.
आपण पाहू शकता अशा प्रकारे मीडियम सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता त्यावर एक चमचा तेल घालून अशा प्रकारे पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे आणि पीठ अगदी व्यवस्थित एकसारखे करून घ्यायचे आहे. आता त्यावर आपण झाकण ठेवूया आणि अर्धा तास पीठ अगदी व्यवस्थित रेस्ट करण्यास ठेवूया. पुरणपोळीचे पीठ रेस्ट करण्यास ठेवल्यावर आपण पाहू शकता कुकरची एक शिट्टी झाली आहे. अशाच प्रकारे अजून दोन शिट्ट्या मी करून घेणार आहे. कुकरची वाफ गेल्यानंतर आपण कुकरचे झाकण उघडून पाहूया. आपण पाहू शकता किती परफेक्ट डाळ व्यवस्थित शिजली आहे. पुरणासाठी अगदी परफेक्ट डाळ शिजणे इम्पॉर्टंट आहे. आता त्यातील आपण पाणी काढून घेऊया. त्यासाठी इथे मी एका बाउलवरती चाळणी ठेवली आहे, त्यामध्ये डाळ ओतूया आणि त्यातील पाणी पूर्णपणे निथळून घेऊया. आपण पाहू शकता डाळीतील पाणी पूर्णपणे निथळून घेतले आहे, म्हणजेच पूर्णपणे काढून घेतले आहे. आता जे पाणी मी काढून घेतले आहे त्याची मी कटाची आमटी नंतर बनवणार आहे. आता डाळ आपण कुकरमध्ये घालूया आणि मॅशरच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित मॅश करून घेऊया. इथे चणा डाळ अगदी व्यवस्थित शिजवून घेतल्यामुळे मॅश व्हायला जास्त वेळ लागत नाही. जर चणा डाळ व्यवस्थित शिजली नाही तर मॅश व्यवस्थित होत नाही, त्यामुळे पुरण बिघडते. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. म्हणूनच डाळ अगदी व्यवस्थित अशा प्रकारे शिजवून घ्यायची आहे. आपण पाहू शकता चणा डाळ मी अगदी व्यवस्थित मॅश करून घेतली आहे. त्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालूया. गूळ साखर तुम्ही काही वापरू शकता, पण गुळामुळे पुरणपोळी चविष्ट होते. त्यानंतर त्यात चिमूटभर मीठ घालूया आणि चमच्याने पुरण अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता पुरण अगदी व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर गॅसवर ठेवूया आणि अशा प्रकारे गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सतत ढवळत राहून अगदी घट्टसर असे पुरण तयार करून घ्यायचे आहे. साधारणतः दोन मिनिटांनंतर आपण पाहू शकता पुरण पातळसर झाले आहे, म्हणजेच त्यातील गूळ पूर्णपणे विरघळला आहे. आता पुरण सतत ढवळत राहून अगदी घट्टसर होईस्तोवर व्यवस्थित एकजीव करत राहायचे आहे. पुरण बनवत असताना अजिबात इकडे तिकडे जायची नाही, नाहीतर ते तळाशी चिकटून करपण्याची शक्यता असते. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर आपण पाहू शकता पुरण थोडेसे घट्टसर झाले आहे, म्हणजेच त्यातील पाण्याचा अंश थोडासा कमी झाला आहे. अजून आपल्याला पुरण अगदी थोडेसे घट्टसर होईस्तोवर म्हणजेच कलता पूर्णपणे उभा होईस्तोवर अगदी व्यवस्थित घट्टसर करून घ्यायचे आहे. साधारणतः तीन मिनिटांनंतर आपण पाहू शकता पुरण अजून थोडेसे घट्टसर झाले आहे. अशा प्रकारे कलता त्यामध्ये रोवून बघायचा आहे. जर कलता पडला तर पुरण अजून तयार झाले नाही आहे. आता अजून आपण दोन मिनिटे पुरण अगदी व्यवस्थित एकजीव करून घेत घट्टसर बनवून घेऊया. आपण पाहू शकता कलता अजूनही उभा राहत नाही आहे, म्हणजे पुरण अजून तयार झाले नाही आहे.
साधारणतः दोन मिनिटांनंतर आपण पाहू शकता पुरण थोडेसे घट्टसर झाले आहे. ह्या स्टेजमध्ये त्यात अर्धा चमचा वेलची पूड घालूया आणि पुरण अगदी व्यवस्थित हलक्या हाताने एकजीव करून घेऊया. म्हणजे वेलची पूड पूर्णपणे पुरणाला लागली पाहिजे इतपत अगदी पुरण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. आपण पाहू शकता पुरण अगदी व्यवस्थित एकजीव झाले आहे. त्यानंतर त्यात चिमूटभर जायफळ अशा प्रकारे किसून घालूया. जर तुम्हाला जायफळ आवडत नसेल तर स्किप करू शकता, पण पुरणामध्ये जायफळ घातल्यामुळे पुरणाची चव अगदी द्विगुणित होते आणि पुरणाला चवही छान येते. आता पुन्हा पुरण अगदी व्यवस्थित कलत्याने एकजीव करून घेऊया. आपण पाहू शकता पुरण अगदी घट्टसर झाले आहे. आता पुन्हा कलता अशा प्रकारे रोवून बघूया. जर कलता उभा राहिला तर समजावे पुरण पूर्णपणे तयार झाले आहे. आपण पाहू शकता कलता पूर्णपणे उभा राहिला आहे, म्हणजेच पुरण पूर्णपणे तयार झाले आहे. आता गॅस बंद करूया आणि पुरण थोडेसे थंड करून घेऊया. आता पुरण कोमट असतानाच इथे मी एका पातेल्यावर जाळी ठेवली आहे, त्यामध्ये पुरण घालूया आणि अशा प्रकारे ग्लासने अगदी व्यवस्थित मॅश करून घेऊया. म्हणजे राहिलेले जे डाळीचे कणही असतील ते पूर्णपणे निघून जातील आणि सुपर सॉफ्ट असे पुरण तयार होईल. म्हणजे पुरणपोळी लाटायला अडचणही येणार नाही. अशा प्रकारे पुरण अगदी व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहे. आपण पाहू शकता किती परफेक्ट पुरण तयार झाले आहे. आता लगेचच त्याचे आपण गोळे तयार करून घेऊया. इथे मी आवश्यकतेनुसार पुरणाचे गोळे तयार करून घेत आहे. आपण पाहू शकता अगदी परफेक्ट गोळा पुरणाचा तयार झाला आहे. अशाच प्रकारे राहिलेले पुरणाचे गोळेही मी बनवून घेत आहे. त्यानंतर आपण जे पीठ मळून घेतले होते ते अगदी एकसारखे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आपल्याला आता पीठ फक्त एक मिनिटभर व्यवस्थित तेलात एकजीव करून घ्यायचे आहे. आपण पाहू शकता परफेक्ट पिठाचा सुपर सॉफ्ट असा गोळा तयार झाला आहे. आता लगेचच आपण पुरणपोळीसाठीचे उंडे तयार करून घेऊया. त्यासाठी जो पिठाचा आपण गोळा तयार करून घेतला होता त्यातील लिंबा एवढा गोळा अशा प्रकारे एकसारखा करून हातावरती घ्यायचा आहे आणि तांदळाच्या पिठात अशा प्रकारे गोळवून अगदी व्यवस्थितपणे वाटीसारखा आकार द्यायचा आहे. आता वाटीसारखा आकार दिल्यानंतर लगेचच जो आपण पुरणाचा गोळा तयार करून घेतला होता तो त्यामध्ये घालायचा आहे आणि कडा अगदी व्यवस्थित बंद करून गोलाकार द्यायचा आहे. त्यानंतर अगदी एक्स्ट्राचे जे पीठ आहे ते काढून अशा प्रकारे दाबून गोळा अगदी एकसारखा करून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता पुरणपोळीचा अगदी परफेक्ट उंडा तयार झाला आहे. अशाच प्रकारे पुरणपोळीचे राहिलेले उंडेही मी अगदी व्यवस्थितपणे बनवून घेत आहे.
पुरणपोळीचे सर्व उंडे बनवून घेतल्यावर इथे मी एक उंडा तांदळाच्या पिठीत अशा प्रकारे घोळवून हाताने अगदी हलक्या हाताने एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. त्यामुळे पुरण एकसारखे पुरणपोळीमध्ये अगदी व्यवस्थितपणे पसरले जाते. आता आपण हलक्या हाताने पुरणपोळी व्यवस्थितपणे लाटून घेऊया. आपण पाहू शकता अशा प्रकारे पुरणपोळी अगदी व्यवस्थितपणे लाटून घ्यायची आहे. अगदी एकसारखे पुरण पुरणपोळीमध्ये भरले गेले आहे. आता लगेचच पुरणपोळी व्यवस्थितपणे खरपूस भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक तवा गरम करत ठेवला आहे. त्याला अशा प्रकारे तूप लावून घेऊया. इथे मी लोखंडी तवा घेतला आहे, त्यामुळे तूप लावून घेत आहे. आता त्यावर पुरणपोळी घालूया आणि पुरणपोळीची एक बाजू थोडीशी भाजली गेल्यावर लगेच पलटायचे आहे. आपण पाहू शकता पुरणपोळी किती टम्म फुगली आहे आणि किती परफेक्ट पुरणपोळी तयार झाली आहे. आता त्यावर आवश्यकतेनुसार तूप घालूया आणि दोन्ही बाजूनी पुरणपोळी अगदी खरपूस भाजून घेऊया. आपण पाहू शकता पुरणपोळी पूर्णपणे तयार झाली आहे. आता ती आपण एका जाळीवर काढून घेऊया. अशा प्रकारे तयार झाली होळी स्पेशल अगदी मऊ लुसलुशीत ओठानेही खाऊ शकतो अशी पुरणपोळी. ही पुरणपोळी तुम्ही तुपासोबत, दुधासोबत किंवा कटाच्या आमटीसोबत खाऊ शकता. फारच अप्रतिम लागते. तुम्ही अशाच प्रकारे पुरणपोळी बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास नम्रताच रेसिपीला सबस्क्राईब करा. अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच गोड रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.